हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? मी Reshma Kamble, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी magic hairoil घेऊन आलेली आहे. hairoil बनवण्यासाठी 1 किलो खोबरेल तेल घेत आहे आणि त्यातील आता 250 ग्रॅम पहिल्यांदा घालून घेणार, कारण की मला त्यात आवळा घालायचा आहे. आवळ्याला मी तर बारीक चिरून घेतलेला आहे. आवळ्याला किसून घेऊ नका किंवा मिक्सरमधून बारीक करून घेऊ नका, कारण की आवळा बॉईल होऊन भांड्यातून पडण्याची शक्यता असते, म्हणून आवळ्याला बारीकच चिरून घ्या. आणि आता मी आवळा घालत आहे. आवळ्याला छान असं आता पहिल्यांदा भाजून घ्यायचं. आवळामध्ये व्हिटॅमिन सी असते, केसांना मजबूती येते, केस काळे राहण्यास मदत होते. त्याच्यानंतर केस कोंड्याची समस्या असेल तर कोंडा पण दूर होतो. तर आता तुम्ही बघू शकताय की आता आवळ्याचा कलर आता चेंज झालेला आहे, आवळ्याचं आता ऑइल झालेलं आहे. आणि आता मी नेक्स्ट ॲलोवेरा घेणार आहे. ॲलोवेरा हा माझ्या दारातील ॲलोवेरा आहे आणि हा नॅचरल ॲलोवेरा, ह्याला मिक्सरमधून मी आता प्युरी करून घेणार. प्युरी करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी मेथीची दाणे घालणार 3 चमचा आणि याला पहिल्यांदाच रात्रभर भिजवून ठेवायचं आहे. तेल करायच्या आधी आदल्या दिवशीच हे प्रिपरेशन करून ठेवायचं आहे. मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, अँटी इन्फ्लेमेटरी असते, अँटीऑक्साइड्स असतात, केस गळत नाहीत. त्याच्यानंतर ॲलोवेरामध्ये पण ॲलोवेरामुळे केसांची वाढ होते, केस चमकदार बनतात, केस दाट बनतात, त्याच्यासाठी ॲलोवेराचा पण उपयोग आहे. आता हे बघा, ह्या पद्धतीनं भिजलेला आहे आणि ह्या त्यातील मी अर्धाच घालत आहे, कारण की मी हे मेहंदी लावणार होते, त्या मेहंदीमध्ये लावायचं होतं म्हणून मी अर्धच म्हणजे थोडंसंच पोर्शन घेऊन मी त्या तेलामध्ये वापरत आहे. आणि आता छान असं ना आता हे भाजून घ्यायचं, म्हणजे आता गाठी गाठी आहे ते गाठ म्हणजे तेलात शिजल्यानंतर ते गाठ सगळ्या मोकळ्या होतात. तुम्ही आता बघू शकताय. मंद आचेवरतीच तेल करून घ्यायचं आहे, जास्त फास्ट करायचं नाही आहे गॅसची लेवल. आणि आता बघा तेल हे मेथी पण आता शिजलेलं आहे आणि मेथी, ॲलोवेरा आणि आता आवळा ह्याचा पण छान असं भाजलेलं आहे. तर आता ना ह्याच्यामध्ये ना मी जे उरलेलं तेल होतं ना ते आता मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तेल तुम्हाला घट्ट दिसत असेल कारण की थंडीचा दिवस आहे म्हणून तेल घट्ट आहे. आता ह्याच्यानंतर मी कढीपत्ता ॲड करत आहे. त्याच्यानंतर नीम, हे मी गावी गेले होते तेव्हा गावाकडून घेऊन आले होते. हा नीम आहे, कडुलिंब, वाळलेला कडुलिंब आहे. तुमच्याकडे ताजा असेल तर तुम्ही ताजा घाला. आणि हे आहे जास्वंदीची फुलं, हिबस्कस फुलं, हे पण तुम्ही ताजीच घाला, छान होतं. अवेलेबल नसेल तर पावडर घालू शकताय, काय प्रॉब्लेम नाही आहे. छान असं आहे बघा, हे उकळून घ्यायचं. आता उकळून घेतल्यानंतर फुलांचा कलर असा ना चेंज होतो आहे आणि कलर चेंज झाल्यानंतर गॅस ऑफ करून ठेवायचा. आणि हे आता लगेच तेल गाळायचं नाही, रात्रभर ठेवायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तेलला एक आणि वेगळं करून घ्यायचं. आणि फुलामध्ये, हिबिस्कस फुलामध्ये, जास्वंदीच्या फुलामध्ये फॉस्फरस असते, नायट्रोजन असते, व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन सी आहे, केस निरोगी राहतात. त्याच्यानंतर आवळामध्ये व्हिटॅमिन सी आहे, केस मजबूती राहते. तर बघा तेल मी रात्रभर ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता आता हे तेल बघा, याचा कलर पण तुम्ही बघू शकताय, नॅचरल कलर आहे, किती छान सुंदर कलर आलेला आहे. आणि कढीपत्तामुळे केसांची वाढ होते, केस गळती कमी होते, केस काळे आणि चमकदार राहण्यास मजबूत मदत होते. त्याच्यानंतर कोंडा होत नाही, नीममुळं कोंडा होत नाही, ॲलर्जी होत नाही, छान केस राहतात. आणि तुम्ही म्हणणार की केस या तेलाने केस लांब होतात, मग तुमचे का केस लांब नाहीत? तर तुमचा प्रश्न बरोबर आहे, कारण की मी स्कूलला जाते, स्कूलला जाताना तेवढा वेळ नसतो की केसांना मेंटेन करू शकते असं वेळ नसतो आहे मला. त्याच्यासाठी मी हेअर्स 2 मंथ्स किंवा 3 मंथ्समधून एकदा कट करून घेते. आणि पण माझे केस ना मजबूत आहेत, स्ट्रॉंग आहेत, पडत नाहीत, गळत नाहीत. त्याच्यासाठी मी हा hairoil नेहमी वापरत असते. आणि माझा चॅनेल आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, बाय बाय. hairoil आवडला असेल तर नक्की एक कमेंट तरी बनतो. छान असंच hairoil करून घ्या आणि एन्जॉय करा. Bye bye.